नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा Mitva ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ईश्वरीचा वाढदिवस असतो, त्यामुळे आता इकडे अर्णवने सर्वांना बोलावून घेतलेलं असतं. रात्रीची वेळ असते. अंजली बोलते की अरे अर्णव, नेमकं काय सांगायचं आहे, तू आम्हाला एवढ्या रात्री इथे बोलावून घेतलंय. तेव्हा इकडे अर्णव बोलतो की ईश्वरीचा वाढदिवस आहे उद्या, त्यामुळे आपल्याला तिला एक सरप्राईज द्यायचं आहे. तिच्यासाठी ही सरप्राईज पार्टी जी आहे बर्थडे, ती मला खूप मोठी करायची आहे आणि तिच्यासाठी हे खूप स्पेशल असणार आहे. तुम्ही फक्त मला हेल्प करा, तिला काहीच कळता कामा नये. असं जेव्हा अर्णव सर्वांना सांगतो त्यावर अंजली बोलते की चिंटू, अरे तू काहीच काळजीच करू नको, आम्ही सर्व तू सांगितल्याप्रमाणेच करतो, असं अंजलीही बोलत असते. तेव्हा इकडे मामा बोलतात की हळूहळू बोला, ती ऐकेल. तेव्हा अर्णव बोलतो की आपण हा प्लॅन अगदी गुपचूप करायचा. तर दुसरीकडे ईश्वरी जी आहे ती रूममध्ये झोपलेली असते आणि ती फक्त अर्णवचाच विचार करत असते, कारण तिला अर्णवची खूप काळजी वाटत असते आणि ती अर्णवच्या चक्क प्रेमात पडलेली असते. ती सारखा अर्णवचाच विचार तिच्या मनामध्ये सुरू असतो. बाबांच्या घरी गेलेली ईश्वरीसुद्धा अर्णवच्याच प्रेमात पडलेली असते. दुसरीकडे ईश्वरीला तेवढ्यात जाग येते आणि अर्णव जो आहे तो रूममध्ये नसतो. ईश्वरी इकडे तिकडे अर्णवला बघते आणि बोलते की सर कुठे गेलेत नेमकं, ते तर मी झोपले तेव्हा इथेच बसलेले होते, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस ईश्वरी जी आहे ती आता या अर्णव ज्या सोफ्यावरती बसलेला असतो तिथे जाऊन बसते आणि बोलते की सर, मला तर असं वाटतं की एक सेकंदसुद्धा मी तुमच्यापासून दूर जाऊ शकत नाही असं माझ्या मनाला वाटतंय. आत्ता तुम्हाला जाऊन फक्त बाहेर दोनच मिनिट झाले तरी पण मला अगदी हुरहुर झाल्यासारखं वाटतंय. अहो मी तुम्हाला इतकी काही मिस करायला लागले, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ते आपल्या मनाशी बोलत असते. जी मनामध्ये हलचल सुरू आहे ना, अहो सर तुम्हाला सांगितल्याशिवाय माझ्या मनाला बरंच वाटत नाही, काय करू मी सर सांगा ना, मला सर तुम्हाला खूप मिस करावंसं वाटतं, असं ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. अहो सर, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि मी तुमच्यासमोर ते व्यक्तही करणार आहे, असं ईश्वरी आपल्या मनाशी बोलत असते. ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की सर, तुमच्याबद्दलच्या ज्या काही फिलिंग्स आहेत त्या त्या अगदी मी कधी तुम्हाला सांगेल असं झाले, परंतु त्यासाठी एक स्पेशल दिवस हवा आहे माझ्यासाठी, असं पण ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. ईश्वरी आपल्या मनाशी बोलते की परवा माझा वाढदिवस आहे, नक्कीच मी त्या वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला सर्व काही सत्य सांगणार. माझ्या मनातलं जे काही गोष्टी तुमच्याविषयी आहे त्या सर्व तुम्हाला सांगणार म्हणजे सांगणार, असं ईश्वरी बोलत असते. तुमच्यावरची प्रेमाची जी कबुली आहे मी तुम्हाला नक्कीच देणार, हे माझ्यासाठी एक खूप मोठं गिफ्ट असेल, असं पण ईश्वरी बोलत असते. आत्तापर्यंत सबसे बढिया गिफ्ट असं पण ईश्वरी ही बोलत असते. कारण मित्रांनो, चक्क ईश्वरी अर्णवच्या प्रेमात पडलेली असते, ती पूर्णपणे वेडी झालेली असते. दुसरीकडे आकाश जो आहे तो बोलतो की इतकी काही छान आयडिया दिली दादा, तू काय सांगू तुला. तेवढ्यामध्ये मामी राकेश जो आहे तो सर्व या चौघांमधील बोलणं जे आहे ते गुपचूप ऐकत असतात. तर इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की या बड्डे पार्टीला बाहेरचं कुणीच बोलवायचं नाही, आपण घराघरातच पार्टी साजरी करायची. आता इकडे ही वल्लरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की या सुनबाईचा वाढदिवस आहे वाटतं. तर दुसरीकडे हा राकेश जो आहे तो बोलतो की माझ्या मिस इंदोरी जिलेबीचा वाढदिवस. आता इकडे हा आकाश बोलतो की वहिनीसाठी ही पार्टी खूप महत्त्वाची असणार आहे. दुसरीकडे आता ही मामी जी आहे ती बोलते की आता मला सुप्रियापासून लपून राहायचं नाही आहे, मी आता सर्व सत्य समोर आणून ह्या सुप्रियाचा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणणार, असं पण इकडे ही मामी बोलत असते. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो बोलतो की माझ्या मिस इंदोरी जिलेबीचा वाढदिवस जो आहे तो माझ्यासमोर साजरा झालाच पाहिजे. दुसरीकडे आता इकडे नम्रताला ही आहे ती रूममध्ये असते. तर आपली इशू कॉल करते आणि बोलते की अगं ताई, मी अर्णव सरांच्या प्रेमात पडले, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या बहिणीला सांगते. तेव्हा तर इकडे चक्क ही नम्रता आपल्या तोंडाला हात लावते आणि बोलते की ईशू, मला माहीत माहीत होतं तू अर्णव सरांच्या प्रेमात पडलेली आहे. त्यावर ईश्वरी बोलते की मी सरांना कसं सांगू तेच काही समजत नाही. तेव्हा इकडे ही नम्रता बोलते की अगं जिजूंना सांगायला तू अजिबात घाबरू नको, तू प्लीज सांगून टाक फायनली पटकन. तेव्हा इकडे ईशू बोलते की नाही नाही पटकन नाही सांगणार मी. तेव्हा ईशूला ही नम्रता बोलते की मग कधी सांगशील बरं तू. नंतर इकडे आपली ईश्वरी जी आहे ती पुन्हा आपल्या ताईला बोलते की ताई मी प्रेमात पडले, कळतं का तुला? अर्णव सर इतके काही मला दुश्मन वाटत होते आत्तापर्यंत, परंतु चक्क आज मी त्यांच्या प्रेमात पडले, असं पण इकडे ईशू जी आहे ती आपल्या बहिणीला सांगत असते. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो इकडे बसलेला असतो. ह्या अर्णवला सुद्धा ईश्वरी भेटल्यापासूनचे सर्व क्षण आठवत असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे ही ईशू जी आपल्या बहिणीशी फोनवर बोलत असते तेव्हा अंजलीला इतकं काही खोकला येतो आणि अंजली लगेच इकडे इतकी काही खोकत असते तर ईशू तिच्या जवळ जाते आणि तिला प्यायला पाणी देते. त्यानंतर आकाशही जवळ बसलेला असतो. त्यावेळेस इकडे मामा जे आहेत ते ईश्वरीला गुड मॉर्निंग ईश्वरी असं बोलतात. तर ईश्वरी बोलते की हो गुड मॉर्निंग मामा. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की आज चक्क उशीर झाला वाटतं ईश्वरी उठायला. तेव्हा इकडे ही आपली ईश्वरी बोलते की हो ना, आई बाबांची ॲनिव्हर्सरी होती त्यामुळे झोपायला टाईमच झाला. त्यावर इकडे आता ही लावण्य जी आहे ती इकडे अर्णवच्या घरी आलेली असते आणि तेव्हा मामा जे आहे ते बोलतात की तुम्हाला माहीत आहे का, अहो आपल्या ह्या अर्णव सरांना मार्केटसाठी जायचं नाही आहे, तिचा बर्थडे जो आहे तो अर्णवला खूप मोठा सेलिब्रेट करायचा आहे असं मामा सांगत असतात. तेव्हा इकडे आता ही लावण्य जी आहे ती खूप रागाने बघत असते.
त्यानंतर आता अर्णव बोलतो की हे तर खूपच मोठं सरप्राईज झालंय. त्यावेळेस इकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या रूममध्ये इकडे येतो. ईश्वरी बोलते की सर, मला आज तुम्हाला एक खूप मोठं सरप्राईज द्यायचं आहे बरं का. तेव्हा अर्णव बोलतो की हो का, किती मोठं सरप्राईज देणार आहेस गं तू? तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की सर, काय देणार आहे मला नेमकं सरप्राईज तुम्ही? आहे तो ईश्वरीला बोलतो की माझ्या माझ्यासाठी ब्लॅक कॉफी बनवशील का? तेव्हा इकडे ईश्वरी बोलते की हो, तुमच्यासाठी नाही मग कुणासाठी बनवायची? आता ईश्वरी लगेच पटकन इकडे किचनमध्ये या अर्णवसाठी कॉफी बनवत असते, परंतु तिने ब्लॅक कॉफीमध्ये खूप बोलण्याच्या नादामध्ये साखर घातलेली असते. अर्णव बोलतो की अगं ईश्वरी, तू किती साखर टाकली त्या ब्लॅक कॉफीमध्ये? आता ईश्वरी सॉरी सॉरी असं बोलते. अर्णवही जवळ उभा असतो. नंतर इकडे ईश्वरी जी आहे ती आता अर्णवला बोलते की सर, नेमकं कसलं सरप्राईज देणार आहे तुम्ही? आता काय बोलले की मी सरप्राईज देणार आहे म्हणून. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की अगं सरप्राईज पण नेमकं कसलं सरप्राईज, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. त्यावर इकडे ईश्वरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की माझा बड्डे आहे हे सरांना माहीत नसेल ना? नाही नाही, सरांना कुठून माहीत होणार, असं पण ईश्वरी आपल्या मनाशी बोलते. जी आहे ती इकडे घरामध्ये या देवाच्या फोटोसमोर येते आणि या आपल्या सुप्रियाचा आणि अर्णवच्या बाबांचा जो काही फोटो असतो तो तिच्या हातात असतो. अगं ईश्वरी, मी तुला आज कितका मोठा धक्का देणार आहे, तू आयुष्यभर विसरणार नाही, असं पण इकडे ही मामी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते आणि तो फोटो हातामध्ये घेऊन बघत असते. इकडे अर्णव जो आहे तो बोलतो की अगं मिस इंदोर, उद्या तुझा बड्डे आहे आणि तू सांगायला तयार नाही आहे, असं पण इकडे अर्णव जो आहे तो बोलत असतो. तेव्हा इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की सर, उद्या तुम्ही सुट्टी घेणार आहेस का हो? तेव्हा अर्णव बोलतो की हो, मी उद्या घरीच आहे. आता इकडे ईश्वरी बोलते की उद्या मला देवळात जायचं आहे बरं का सर. खरोखर सर, तुम्ही खरोखर खूप क्यूट आहात, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते आणि ती लगेच तिथून निघून जाते. आता ईश्वरी इतकी काही खुश झालेली असते कारण तिला अर्णवला उद्या हे सरप्राईज द्यायचं असतं. अर्णवसुद्धा आता खूप हसत असतो, त्यालासुद्धा खूप आनंद झालेला असतो कारण त्यालासुद्धा या ईश्वरीसाठी सरप्राईज द्यायचं असतं. मामींनी जो काही ह्या सुप्रियाचा आणि अर्णवच्या बाबांचा फोटो जो आहे तो देवघरात नेऊन ठेवलेला असतो आणि ईश्वरीला ते देवघर साफ करण्यासाठी सांगितलेलं असतं. आता बिचारी ईश्वरी ते देवघर साफ करण्यासाठी जाते आणि तिथेच खाली या आपल्या सुप्रियाच्या आईचा आणि अर्णवच्या बाबांचा फोटो असतो. तर मित्रांनो, आता नेमकं ह्या सुप्रियाच्या आणि अर्णवच्या बाबांचा फोटो बघून ईश्वरीला काय वाटणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.